मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉग्समध्ये. तर चला आज एक तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे आता आंब्याचा मोसम आहे आणि आंबे खूप खातात लोक, बारामतीकर पण खातात आणि बाहेरची भरपूर लोक खातात. खास बारामतीकरांसाठी हा माझा व्हिडिओ आहे. रत्नागिरीचा हापूस अहो कुठं मिळतो, तर ह्या यासाठीच हा मी व्हिडिओ करतोय. कोकणचा आंबा तो म्हणजे आपला रत्नागिरीचा आंबा, रत्नागिरीचा हापूस, याची आज माहिती आपण घेणार आहे. बारामतीमध्ये एकच मिळण्याचं ठिकाण म्हणजे जिथं या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत मिळणार आहे. या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि तुमच्या घरी अशी सुंदर अशी रत्नागिरी हापूसची अल्फान्सो मँगोजची पेटी घरी घेऊन जावा. तर चला बघूया किती डझनाची पेटी आहे, त्याचे रेट कसे आहेत आणि त्यानंतर देवगड आणि रत्नागिरी हापूस यामधला फरक काय आहे. आज या ठिकाणी जे मालक आहेत, ज्यांनी आज ह्या पेटी बघू शकता आणल्या, त्यांना आपण आज विचारणार आहे की आज तुम्ही बारामतीकरांना कोणती गोष्ट आणलेली आहे. तर चला जाऊया. नमस्कार सर.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या दुकानात.
नमस्कार सर, तुमचं नाव?
योगेश मोथा.
ओके सर, आता आंब्याचा मोसम आहे, भरपूर लोक आंबे खातात आणि आता लोक मागवतात ते.
बरोबर.
तर आज ही जी रत्नागिरी हापूस आंब्याची पेटी आहे याबद्दल तुम्ही काय सांगताल?
रत्नागिरी हापूस आंबा म्हणजे आपल्या बारामतीकरांसाठी एक पर्वणीच. आम्ही आणतो म्हणजे प्युअर रत्नागिरीचाच बागेतून आणलेला आंबा, शेतकऱ्याच्या इथूनच घेतलेला, कसलीही भेसळ नसलेला, नैसर्गिकरित्या पिकविलेला आंबा असतो तो.
बरोबर आहे. हम्म हम्म
चवीला उत्कृष्ट असतो. रत्नागिरीचा आंबा म्हणजे थोडासा आंबट गोड चवीला असतो. दुसरा एक आंबा येतो आपल्याकडे कोकणातला म्हणजे देवगडचा हापूस, तो प्युअर गोड असतो नुसता.
देवगड हापूस. हम्म हम्म
तो सुद्धा आपल्याकडे तसाच बागेतूनच आणून आपण विकतो.
ओके,
बारामतीमध्ये माझं स्टेशन रोडवर जैन मंदिरासमोर शॉप आहे, केव्हाही येऊन आपण घेऊ शकता. एक डझन, दोन डझन, चार डझन, आठ डझन पाहिजे त्या साईजमध्ये पेटी माझ्याकडे उपलब्ध आहे.
बरोबर आहे.
उत्कृष्ट आंबा आहे, एक वेळ अवश्य भेट द्या.
हे तुमचं किती वर्ष आहे सर?
हे माझं सहावं वर्ष आहे.
सहावं वर्ष आहे. यामध्ये आता ही जी माझ्या हातामध्ये पेटी आहे किती डझनची आहे?
हे एक डझनची पेटी आहे.
एक डझनची आहे. आणि आपल्याकडे मोठी ही पेटी आहे ना, ती किती डझनची आहे
मोठ्या पण पेट्या, मोठी पेटी सहा डझन सात डझनमध्ये आज शिल्लक आहे.
आणि त्याची काय प्राइस आहे?
ते सहा हजार रुपयाला आहे आता.
सहा हजारला. आणि ही अकराशेला.
हे अकराशे रुपये.
काय डिस्काउंट ऑफर वगैरे काय ठेवली का?
<laughs> आता कमीच के झालेले आहेत रेट, जसे जसे कमी होतात त्याप्रमाणे आपण कमी करतो.
<laughs> बरोबर आहे.
वाढव्याला एक हजार नऊशे ते एक हजार सातशे पासून रेट होते.
अच्छा,
जसा माल येतो तशा पद्धतीने आपण रेट कमी करूनच आंबा देत असतो.
आता बऱ्यापैकी लोकांचं काय म्हणणं असतं की आता अवकाळी पाऊस चालू आहे की खाण्यामध्ये आंबा तिला काही इफेक्ट वगैरे होण्याचे काही चान्सेस आहेत का?
होतो ना. आता अवकाळी पावसात ज्या आंब्याची पडलेला असतो किंवा जी तोड होती त्यात शंभर टक्के इफेक्ट जाणवणार, तर त्यावेळेस आपण तो आंबा घेतच नाही.
बर. आता हे जे तुम्ही आंबे आणलेले आहेत, आपण डायरेक्ट शेतामधून आणता, मग त्यांच्याकडे त्या आंब्याची म्हणजे पीक ही किती असते क्वालिटी बाबा, नाही का?
हो,
पिकवलेला आंबा, पिकलेला आंबा तो कसा असतो, म्हणजे किती दिवसानंतर तुमच्याकडे पिकतो आल्यानंतर ना?
साधारणतः बारा ते तेरा दिवस लागतात आंबा पिकायला, तोड झाल्यापासून
अच्छा, बरोबर, तेरा दिवस तुमच्यापाशी लागतात.
लागतात पिकायला. तो सुद्धा आपण पूर्ण आडीमध्येच पिकवतो.
हम्म हम्म
आलेला जो पाड असतो एकदम व्यवस्थित सिंगल सिंगल आंबा झाडावरून काढला जातो. कुठल्याही आंब्याला आंब्याला असं आपटलं जात नाही याची काळजी घेतली जाते.
बरोबर आहे. नक्कीच मित्रांनो, बघा जसं की आज योगेश मुता सर त्यांनी सांगितलं आपल्याला की आंबा हा आम्ही आडीमध्येच पिकवतो. आंबा पिकवण्याचेही प्रकार आहेत बाहेर, की बऱ्याच ठिकाणी आंबा वेगवेगळ्या केमिकलनेही पिकवला जातो.
पिकवतात.
आणि आज जसं की सर सांगितलं, आम्ही तो बॉक्स आहे, तुम्ही तो बॉक्स घेऊन या बरं. तर मित्रांनो आता हे समोर बघत आहात सर, ही सहा डझनाची पेटी आहे ना?
हो,
तर ही सहा डझनाची पेटी आहे आणि यामध्ये पाहू शकता हे असे आंबे आहेत, पाहू शकता आंब्याची साईज. हे रत्नागिरीचा असा ओरिजिनल हापूस आंबा हा तुम्हाला रत्नागिरीमध्येच मिळणार असा बघायला. कोणी म्हणतं की आंब्याची साईज मोठी असते, असं नाही मित्रांनो. जे तुम्ही रत्नागिरीमध्ये हापूस आंबा बघताना तोच आता हापूस आंबा आहे. तुमचा कन्फ्युज गोंधळ न होण्यासाठी आम्ही व्हिडिओ करतोय. आणि अजून सर यामध्ये तुम्ही म्हणता गाडीमध्ये आम्ही पिकवतो आंबा, शेतकऱ्यापर्यंत हा आंबा तुम्ही तेरा दिवसापर्यंत तुमच्यापर्यंत येतो, बरोबर आहे.
हो, आमच्यापर्यंत येतो.
तर मित्रांनो जे आता आंबे बाहेर पिकवले जातात हे केमिकल युक्त आंबे असतात. मार्केटला आपण आंबे बघतो तर ते केमिकलने पिकवतात, पण हा जो हापूस आंबा आहे ह्याची चव आहे, हा कापल्यानंतर ना ह्याचा जो कलर आहे ना, जो ओरिजिनल कलर आहे आणि जे ओरिजिनल चव आहे, जो त्याचा स्मेल आहे, तो वास आहे, तो खरंच रत्नागिरीचा हापूस राजा म्हणला जातो रत्नागिरीचा हापूस आंब्याला. तर असं आहे. सर अजून काय सांगता तुम्ही, आमचे जे आज व्ह्युअर्स बघत आहेत, बारामतीकर जे बघत आहेत तुम्हाला, त्याबद्दल तुम्ही काय सांगताल अजून?
एक वेळ आपण तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणारच आहात, पण अवश्य एकदा येऊन आंबा घेऊन जावा, खाऊन बघा आणि तुमची यूट्यूबवरती कमेंट द्या.
बरोबर आहे. हम्म हम्म नक्कीच. अजून एक मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे की सरांचं कंपोस्ट खत बघितलं मी, त्याबद्दलही म्हणलं थोडंसं आपल्या व्ह्युअर्सला सांगावं. काय होतं, तुमच्याकडे बऱ्यापैकी झाडे असतात, कोणी कुंड्यांमध्ये झाडं लावतात, पण ती झाडांची वाढ होत नाही. आणि आपण काय करतो की जिथनं झाडं आणल्या त्यांना दोष देत बसतो की अहो तुम्ही कसले आम्हाला झाडं दिली. तर सर याबद्दल तुम्ही काय सांगताल?
ते कंपोस्ट खत झाडासाठी वापरणं गरजेचं आहे. जसं आपल्यासाठी काय पौष्टिक आहार आवश्यक असतो तसं झाडांसाठी सुद्धा खत देणं गरजेचं असतं.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच.
तर त्याच्यासाठी फुल झाडांना द्या, फळ झाडांना द्या, शोभेची शोची काही झाडं असतात त्यांच्यासाठी तुम्ही हे खत मातीत मिसळून अवश्य वापरा, नक्कीच तुमच्या झाडात तुम्हाला फरक जाणवेल.
हम्म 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 बरोबर आहे. आणि सर याची प्राइस तुम्ही सांगितली नाही.
प्राइस फार स्वस्त आहे, शंभर रुपयाला चार पॅकेट आहेत.
तर बघा मित्रांनो, ही जी बॅग आहे खूप मोठी बॅग आहे, शंभर रुपयाला चार बॅग मिळणार आहे तुम्हाला. आणि काळजी करू नका, आज सरांच्या आज आपण ऑफिसला आहे, तर या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्सचं होलसेल त्यांचं हे शॉप आहे. त्यांचं लोकेशन जातं जैन स्टेशनच्या सॉरी स्टेशन रोडच्या जैन मंदिराच्या एक्झॅक्ट समोर.
स्टेशन रोडवर
आता त्यांनी सहा वर्ष झाला हा बिझनेस करतात. दिलेल्या नंबरवरती कॉल करा. सर्व बारामतीकरांनी कॉल करा. जेवढे माझे व्हिडिओ पाहतात, व्ह्युअर्स पाहतात, त्यांनी कॉल करा. आणि सर, जर समजा अं, एखादा खूप लांब कस्टमर आहे, पंधरा वीस किलोमीटर अंतर, तर त्यांना आंबा पोहोचवण्याची वेळ तुमची कशी असते? मग त्यांचे काय चार्जेस वगैरे तुमचे असतात का?
पोच पण करू आपण त्यांना.
पोच पण त्यासाठी चार्जेस वगैरे काय असतात का तुमचे?
आता मी इथं बारामती सिटीत तर मी काही चार्जेस घेत नाही. आता एक दहा पंधरा किलोमीटर असेल तर ते चार्जेस लागतील त्यांना.
बरोबर आहे. लागते चार्जेस. तर काय हरकत नाही, तुम्ही सरांना कॉल करा आणि सगळी माहिती विचारा आणि नंतर मग आंब्याची पेटी मागवा. पण विसरू नका आंबे खायला, कारण हा सीझन आंब्याचा चालू आहे. आणि कुठले आंबे घेत बसू नका, थोडं दोन पैसे जास्त जाऊ द्या, पण आपला रत्नागिरीचा हापूस आंब्याला कधी विसरू नका. तर चला, धन्यवाद. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असंच भेटणार आहोत. तोपर्यंत जय शिवराय.